गणपती मंडळ आणि मुंबईचा राजा सुद्धा जगप्रसिद्ध गणपती मंडळ. मुंबईमध्ये आता मुंबईच्या राजाची आरती संपन्न झालेली आहे. मुंबईचा राजा आता विसर्जनाच्या मिरवणुकीसाठी मार्गस्थ होईल. खरं तर हे दोन्ही गणपती बाप्पा यांची विसर्जनाची मिरवणूक जवळपास 24 तास, कधी कधी तर त्याही पेक्षा जास्त वेळ चालते. आता या विसर्जनाच्या मिरवणुकीला सुरुवात होते. पुढचे 24 तास मुंबईच्या रस्त्यांवर, विसर्जनाच्या रस्त्यावर, विसर्जनाचा जो मार्ग आहे ठरलेला त्या मार्गावर फक्त आणि फक्त उत्साह, फक्त आणि फक्त आनंद, मात्र त्याचवेळी काहीसा दाटून आलेला कंठ, हे सारं काही पाहायला मिळणार आहे. कारण बाप्पाला निरोप देण्याची ही वेळ आहे. लालबागचा राजा आणि मुंबईचा राजा अशी ही दोन दृश्य आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर आत्ताच्या क्षणाला पाहतो. मागच्या 10 दिवसात लाखो गणेश भक्तांनी, केवळ राज्यातले नाही, केवळ देशातले नव्हे तर जगभरातले गणेश भक्त हे मुंबईमध्ये आले होते. मुंबईचा गणेशोत्सव त्यांनी अनुभवला आणि त्यानंतर आता 10 दिवसांनी गणरायाला निरोप देण्याची ही वेळ झालेली आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय, लालबागचा राजा आणि मुंबईचा राजा. अगदी काही वेळात विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होते. पुढचा 24 तास मुंबईच्या रस्त्यांवर विसर्जन मिरवणुकीचा उत्साह असणार आहे. गणरायाची गाणी कानावर पडतील, गणरायाच्या गाण्यांवर थिरकणारे, गणरायाच्या गाण्यांवर ठेका धरलेले गणेश भक्त आपल्याला पाहायला मिळतील. मागचे 10 दिवस हे गणेश भक्त दिवस दिवसभर, रात्र रात्रभर, दिवस रात्र गणरायाची सेवा करत होते, गणरायाची पूजा करत होते, मंडपामध्ये काम करत होते आणि आज गणरायाला निरोप दिला जाणार आहे. त्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये हेच सारे गणेश भक्त गणरायाच्या गाण्यांवर ठेका धरताना सुद्धा आपल्याला दिसतील. मुंबईच्या राजाचे दृश्य आपण पाहतोय. हलका हलका पाऊस आता बरसायला सुरुवात झालेली आहे, मात्र या सगळ्याचा मुंबईकरांना तसा काहीसा फरक पडत नाही. तीन दृश्य राज्यभरातली. पहिली दृश्य मुंबईमधून आहेत, मुंबईच्या लालबागच्या राजाच्या चरणाचं दर्शन घेणाऱ्या भाविकांचे दृश्य. दुसरे दृश्य पुण्यामधून आणि तिसरे दृश्य आहेत कोल्हापुरातून. मुंबई, पुणे, कोल्हापूर तीनही ठिकाणी गणरायाच्या विसर्जनाचा मोठा उत्साह आणि मोठी गर्दी, भाविकांमध्ये असलेला उत्साह आणि पाणावलेले डोळे, दाटून आलेला कंठ हे तीनही ठिकाणी पाहायला मिळते. राज्यभरामध्ये आज गणरायाला निरोप दिला जाणार आहे आणि त्यामुळं गणरायांच्या भक्तांमध्ये, गणेश भक्तांमध्ये काहीसं दुःख सुद्धा आहे, कारण 10 दिवस गणराया आपल्यासोबत होता. 10 दिवसांपासून आपण त्याची सेवा करतोय, 10 दिवस आपण त्याचे आशीर्वाद घेतलेत आणि आज मात्र त्याला निरोप द्यावा लागणार आहे. आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे मुंबईमधून लालबागच्या राजाच्या मंडपातून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया, नेमकं वातावरण काय समजून घेऊया. नंदकिशोर, सकाळपासून आपण पाहतोय, खरं तर आज बाप्पाला निरोप द्यायचा आहे. थोडंसं दुःख गणेश भक्तांना आहे, मात्र चेहऱ्यावर उत्साह सुद्धा आहे. उत्साह आहे विसर्जन मिरवणुकीचा. काय चित्र दिसतंय?
नक्कीच विक्रांत, जर पाहायला गेलं तर लालबागचा राजा नेहमीच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आपल्याला पाहायला मिळतं. हा लालबागचा संपूर्ण जो गेट आहे, बाहेरचा जो मेन गेट आहे आणि या गेटच्या मागे कुठेतरी बाप्पाची पहिली झलक बाहेरून आतमधली जी पाहायला मिळावी यासाठी खरं तर सकाळपासूनच मोठ्या संख्येने जे भाविक आहेत ते या ठिकाणी ठाण मांडून असलेले आपल्याला पाहायला मिळतं. विक्रांत, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की लालबागचा राजा म्हटल्यानंतर खरं तर मोठी गर्दी या संपूर्ण लालबाग परिसरात होत असते. त्यामुळे उभं राहण्यासाठी खरं तर एक जागा शोधण्याचा एक प्रयत्न जो आहे तो सकाळपासूनच जे भाविक आहेत ते करताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेकांना चरणस्पर्श किंवा मुखदर्शन घेता आलेलं नसतं या संपूर्ण 12 दिवसाच्या कालावधीमध्ये. त्यामुळे बाप्पाला समोरून पाहावं, भरभरून पाहावं यासाठी बाहेर येताना आपल्याला एक योग्य जागा मिळावी आणि त्या जागेवरून बाप्पाला आपल्या डोळ्याच्या नजरेत कैद करून घ्यावं यासाठी खरं तर हे संपूर्ण जे भाविक आलेले आहेत ते खरं तर एक वेगळी जागा जी आहे ती शोधण्याचा प्रयत्न करतात. तर दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर मंडळाचे कार्यकर्ते असतील किंवा स्थानिक जे इथली लोकं असतील त्यांना बाप्पाच्या म्हणजे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आतमधले सोडलेले जात असलेलं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर 11 वाजताच्या दरम्यान जर पाहायला गेलं तर संपूर्ण मिरवणुकीला सुरुवात होईल. मात्र जो माहोल आहे तो रात्रभर होता. खरं तर काल संपूर्ण जी लाईन आहे ती बंद केलेली होती, मात्र ज्यांना दर्शन घेता आलेलं नाही ते खरं तर याच संपूर्ण परिसरात थांबलेले आपल्याला पाहायला मिळतात. कडेला जर पाहायला गेलं तर मुंबईचा राजा आहे, कडेला चिंतामणी सुद्धा आहे. त्यामुळे एकंदरीत जी भक्तांची लगबग जी आहे ती या गणपतीकडून त्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आणि त्या बाप्पाचं त्या दर्शन घेण्यासाठी अशीच सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर टोप्या आणि ह्या संपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या परिधान करून एक वेगळा पांढरा कुर्ता परिधान करून तर खरं तर हे संपूर्ण जे भाविक आहेत ते मुंबईच नव्हे तर महाराष्ट्रभरातून आलेले आपल्याला पाहायला मिळतात. ही संपूर्ण जी कमानी आहे ती लालबागच्या राजाची कमानी आहे आणि आता टप्प्याटप्प्याने जर पाहायला गेलं तर भाविक जे आहेत ते आता यायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळतात. 11 ते 11:30च्या दरम्यान लालबागच्या राजाच्या मिरवणुकीला विक्रांत सुरू होईल. यावर्षी खरं तर लालबागचा राजा लवकर बाहेर पडेल, कारण जो रथ आहे तो दरवर्षी जर पाहायला गेलं तर मनुष्यबळ लागत होतं रथाला वळण्यासाठी, मात्र यावर्षी जर पाहायला गेलं.
बर, हो नाही नंदकिशोर, आता त्या मिरवणुकीला सुरुवात झाल्यानंतर तर वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेतच राहू. गणेश भक्तांच्या भावनाही समजून घ्यायच्या आहेत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.